आ आ आ कसं लाज. शेंगदाणे का पाडवले तू?
आम्ही खात होतो.
शेंगदाणे का पाडवले? खाली बघ.
असं नाही बघ इकडे कर. ए यार,
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो, तुम्ही कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर खाली लिंक दिले तर नक्की बघा. आणि आज आहे आपला डे फायचा ब्लॉग करतोय आपण. आता मी ऑफिसच्या खालून आम्ही घरी चाललोय. मी आता ब्लॉग चालू केलेला आहे. तर माझ्यासोबत आहे सुधीर पण आहे. सुधीर काय बोलतो? <laughs> सुधीर लॉलीपॉप खातोय आणि इकडे कोमल आहे. हाय कोमल. मित्रांनो, आता ब्लॉग मी let चालू केला, तर चला तर जाऊया आपण घरी. मित्रांनो, फायनली घरी पोहोचलेलो आहे आणि देवाची बत्ती पण केलेली आहे. आणि इकडे बघा दित्या येते कशी करते. सोनू हॅलो हॅलो हॅलो. बाई बघून पळते मला. इकडे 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 इकडे. Hello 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 hello. लाजते ती. हा, पडली पडली. इकडे ये चल. पळून गेली पळून गेली. लाजली ती खूप. ती खूप लाजते मला बघून. हॅलो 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 हॅलो. सोनू लाजती. आ आ आ कसं आ आ आ कसं लाजते. मित्रांनो, हिनी बघा इकडे शेंगदाणे पाडवले सगळे. का शेंगदाणे पाडवले तू? हा, खाण्यासाठी ना? शेंगदाणे का पाडवले तू?
आम्ही खात होतो.
शेंगदाणे का पाडवले? खाली बघ, खाली बघ.
खाली घे खाली.
शेंगदाणे का पाडवले?
नको तर एक ए बघ, असं कर, असं कर.
त्या दित्या पाया पडते.
त्याला नको बघू, त्याला नको बघू, तो काम करतोय. असं कर, हे कर. हा, व्हेरी गुड. हा, असं पाय पडे बघ आता, असं पाय पड. देव बाप्पा. असं नाही बघ इकडे कर. ए यार, तू नको बघू, आम्ही पाया पडतोय. कर. हा हा, हे बघ, हे बघ, असं कर बाबू. हे बघ सोनू, डोकं टेकव. देव बाप्पा. हा, आता टिक्का लावूया आपण, टिक्का लावूया. टिक्का लावू चल बाप्पाला. घे टिक्का. हम्म, लाव, तुला लाव, तुला लाव.
I love people.
ती गाडी जाते, तिला भेट जा.
Vidya.
हे बघ, बघा बघा बघा, लगेच मिठी मारते. बहिणींचं प्रेम होतं चाललंय.
माझा युट्यूब चॅनल आहे ना, ब्लॉग, डेली ब्लॉग असतात माझे. हां मित्रांनो, एक प्रॉब्लेम झाला होता. मी आता पाठच्या एक दोन महिन्यापासून माझा कम्प्युटर बंद होतोय, बंद चालू होतो, जरा प्रॉब्लेम होता. तर मी एक मॉनिटर पण घेतलेला. ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला मॉनिटरचा ब्लॉग पण अर्धा मी ॲड करेल. ग्रँड मॉनिटर घेतलेला, पण मॉनिटरमध्ये कोणता प्रॉब्लेम नव्हता. तर सी पी यूमध्ये माझा प्रॉब्लेम होता, बंद चालू होत होता. तर मी आता एक इंजिनियर दादा होता, तो ऑनलाईन बघितलेला नंबर नंबर काढलेला, त्यांना बोलवलं, मी कॉल केला तर ते आलेले घरी. तर सी पी यूमध्ये प्रॉब्लेम होता की मदरबोर्डमध्ये प्रॉब्लेम होता, तर तुम्ही चेक केला असेल, आता व्हिडिओ मी ॲड केला असेल त्या दादाचा.
तर त्यांनी चेक केला आणि त्यांनी मदरबोर्ड पण नेला चेकिंगसाठी आपला आता सर्व्हिस सेंटरमध्ये. तर त्याला दहा पंधरा दिवस लागणार आहेत आपल्या मदरबोर्डला रिपेअरिंगसाठी. तर माहीत नाही आता कसं काय होतंय, पण मला खूप गरज आहे आपला कम्प्युटरच्या आता चालू होण्याचे. तीन चार ब्लॉग झाले ते आपण मोबाईलमध्ये एडिट केलेले आहेत. तर चालेल, आता बघूया मग कधीपर्यंत येतो आपला मदरबोर्ड आणि सीपीयू आपला तयार होतोय. मग खूप मस्त होणार आपला सेटअप पण. तर स्टे ट्यून गाईस. आणि हा, आम्ही आता जेवायला पण बसतो आहे. तर मम्मी पण आलेली आहे. मम्मी, जेवायला काय बनवलंय?
कोळंबी कढी आणि मच्छी.
हा, मस्त भेटते, मस्त मच्छी बिच्छी खाऊया. मित्रांनो, नवीन असेल प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया डे सिक्स मध्ये. आतासाठी बाय बाय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो, आज आहे आपला डे फायचा व्लॉग. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो, नम
तरी चुकतोय तरी.
नम. <laughs>